का कुणी बाहेरची व्यक्ती आहे किंवा काय, असं काय नाही. मी 15 वर्ष भारतीय वायुसेनेमध्ये म्हणजे एअरफोर्समध्ये देशसेवा केली. ही देशसेवा करत असताना आम्हाला भरपूर चांगले वाईट अनुभव आले. ज्याप्रमाणे आपल्या या शाळेला कंपाऊंड असतं शत्रूपासून रक्षण करण्यासाठी, गावाला कंपाऊंड असतं, शेताला कंपाऊंड असतं, त्याच पद्धतीने आपल्या देशाला सुद्धा एक सीमा असते आणि त्या सीमेचं रक्षण करण्यासाठी त्याचं एक कवच आम्ही सैनिक त्या ठिकाणी तयार करत असतो. मग त्याच्यामध्ये आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, BSF असेल, जो तो आपापल्या परीने त्याच्या त्यांना कर्तव्य दिले असतात, त्याप्रमाणे तो सीमेचं रक्षण करत असतो. आणि ते सीमेचं रक्षण करतो म्हणून आज आपण या ठिकाणी व्यवस्थित बसलो असतो, गावात सुखी समाधानाने नांदत असतो. पूर्वी स्वातंत्र्य म्हणजे काय हे तुम्हा लोकांना माहिती नाही. तुम्ही फक्त एक गोष्टी तुम्ही आता इथून पुढे ऐकणार आहात. ज्यावेळेला स्वातंत्र्य काळ हा आपण पारतंत्र्यामध्ये होतो, त्या पारतंत्र्य काळामध्ये आपल्या थोर शूर जवानांनी, थोर शूरवीरांनी, बाबू गेनू झाले, महात्मा गांधी झाले, लालबहादूर शास्त्री झाले आणि असे अनेक जवान देशाच्या कामी आले. त्यांनी आपापल्या परीने या आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले आणि या स्वातंत्र्याचा आपण 75 वर्ष पूर्ण करत आहोत. या स्वातंत्र्य वर्षाचे पूर्ण करत असताना भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि ह्या न्यायाप्रमाणे आपण आज या ठिकाणी जगत आहोत. तरी तुम्हीसुद्धा ही इथून पुढची सूरधुराई तुम्हाला सांभाळायची आहे. आम्ही आमच्या पद्धतीने देशाचं रक्षण केलं, तसं तुम्ही बी करावं, तुम्हाला उत्स्फूर्त स्फूर्ती यावी म्हणून हे असे कार्यक्रम आपण घेत असतो आणि इथून पुढे सुद्धा होणार आहेत. आम्ही भारतीय वायुसेनेमध्ये असताना आमचं कर्तव्य काय होतं? विमानाद्वारे, एअरफोर्स म्हणजे विमान असतं आणि त्या विमानातून आम्हाला आर्मी आणि BSF सीमेवर जे जवान असतात त्यांना मदत करणं, त्यांच्यापर्यंत संपूर्ण रसद, बांबोळा, जे काही युद्ध सामुग्री असेल ती त्यांना पोचवायची. आणि आमचे एअरफोर्स हे सीमेपासून थोडंसं अलीकडे असायचे आणि ते सुद्धा शत्रू त्यांचं टार्गेट असायचं आमचे विमान किंवा आमचे बेस.
आणि त्याचं रक्षण करणं आणि ते रक्षण झालं का सीमेचं ऑटोमॅटिक रक्षण व्हायचं. तर अशा पद्धतीने आम्ही अनुभव, आम्ही आता उत्तर भारतामध्ये तुम्ही पाहिलं, भारताच्या सीमेवर तिथली खडतर परिस्थिती अशी असती का 0 डिग्री तापमान असतं आणि त्या 0 डिग्रीच्याही खाली वजा 45 डिग्री एवढं तापमान असतं की ज्या वेळेला आपल्या साधारण थोडीशी थंडी आपल्याकडे पडते त्यावेळेला आपण कुडकुडून जातो, परंतु तिथलं जे 45 डिग्री -45 डिग्री तापमान जे असतं त्याच्यामध्ये हे आपलं रक्त गोठलं जातं, ही आतडी सगळी अशी आकुसून धरली जातात. आणि आणि अशाही खडतर परिस्थितीमध्ये आपल्या जवानांना त्या ठिकाणी तोंड देऊन जे शत्रूपासून आपलं रक्षण करावं लागतं. आणि तो काय असा सपाट प्रदेश नसतो, उंच उंच मोठे मोठे डोंगर असतात आणि त्या डोंगरावर आपले शत्रू असे लपलेले असतात आणि ते आपल्याला टार्गेट करत असतात. कधी कुठून काय होईल, बॉम्ब येईल, गोळी येईल, काही सांगता येत. आणि अशाही परिस्थिती आपलं कारगिल युद्ध झालं 1965, 1971 आणि 1962 अशी जी युद्ध झाली त्याच्यामध्ये आपले भरपूर सैनिक हुतात्मे पावले, त्यांना वीरमरण आलं. आणि ह्या अशा वीरमरण आलेल्या शूर जवानांना आपण एक वेळा श्रद्धांजली वाहूया, हां, की जेणेकरून त्यांच्या आत्म्यास शांती देवो. त्यांच्या जीवावर आपण आज या ठिकाणी सुखी समाधानी राहोत. एवढे बोलून आम्ही आमचे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.